सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणून एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास फिर्यादी हे सिद्धेश्वर कारखान्याजवळ होटगी गावाकडं जाण्यासाठी चालत जात असताना रस्त्यावरून मोटारसायकलीवरून जाणाऱ्या एका इसमानं त्यांना सोडतो चला असं म्हटल्यानं फिर्यादी त्याच्या मोटारसायकलीवर बसले आणि होटगी इथं सोडण्यास सांगितलं. तेव्हा दुसऱ्या एका मोटारसायकलीवरील दोघे अशा तिघांनी मिळून फिर्यादीला होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागे तलावाजवळील शेतामध्ये नेऊन शिवीगाळ करून अंगावरील कपडे उतरवून बेल्ट आणि काठीनं मारहाण करून रोख रक्कम, गळ्यातील देवाचं सोन्याचं पदक, स्मार्टवॉच, मोबाईल फोन असा एकूण एकोणतीस हजार सहाशे तसंच मोबाईल फोनपे नंबर घेऊन त्यावरून सात हजार नऊशे असा सदतीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जबरीनं काढून घेतला. याबाबत हेमाराम केहराराम जाट वय अठरा, राहणार राजस्थान यांनी फिर्याद दिल्यानं वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मिळालेल्या खात्रीशीर बातमीवरून हा गुन्हा होटगी इथं राहणारा रावण गायकवाड, विकी गायकवाड राहणार सेटलमेंट कॉलनी सोलापूर आणि त्यांचा आणखी एक साथीदार अशा तिघांनी मिळून केल्याचं समजलं. आता ते तिघेजण जुना पुणे नाक्याजवळील स्मशानभूमीजवळ थांबलेले असून ते सोलापुरातून बाहेर निघून जाण्याच्या तयारीत असल्याबाबत माहिती मिळाली. तेव्हा तात्काळ तिथं जाऊन या तिघांना ताब्यात घेऊन त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावं विकी दशरथ गायकवाड राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी सोलापूर, विनोद उर्फ रावण शावरप्पा गायकवाड राहणार होटगी तालुका दक्षिण सोलापूर, जगदीश उर्फ राजू ख्वाजप्पा संगटे राहणार लहान इरण्णा वस्ती सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्यांची सखोल चौकशी केली असता चोरीला गेलेल्यापैकी रोख रक्कम, गळ्यातील देवाचं सोन्याचं पदक, मोबाईल फोन, स्मार्टवॉच आणि गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटारसायकलींसह एकूण एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ख्वाजा मुजावर, मल्लप्पा सुरवसे, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, police head constable Dhanaji Gade, Mohan Mansawale, Dhanraj Gaikwad, Dareppa Honmure, Prasad Mandhare, महिला अंमलदार सुनंदा झळके, चालक पोलीस नाईक समीर शेख यांनी बजावली.